आमच्या इथं आहे सगळं व्यवस्थित. हे निवडून पूर्वी पण आलेले आणि आता आम्हाला हेच पाहिजेत. प्रभाग क्रमांक चार आहे आणि संजय निकम हेच महायुतीचे आम्हाला निवडून पाहिजेत.
हं. का बरं संजय निकमच का?
त्याच्या आधी त्यांना भरपूर अ, अनुभव आहे, केलेला आहे, निवडून पण आलेले आहेत.
हं.
आमची कुठलीही समस्या असली, त्यांच्या कानावर पडली तरी ते बोलवायच्या आधीच येतात, आमच्या समस्या पूर्ण करतात.
हं. ह्या ताई म्हणतात तसं संजय निकम तुमच्या प्रत्येक कामात येतात का?
हो, येतात ना, नेहमी येतात ते आणि त्यांना एक्सपिरियन्स पण आहे.
हं. हं.
याआधी ते नगरसेवक होते, त्यामुळे त्यांना चांगला अनुभव आहे आणि ते तेव्हा पण काम करत होते आणि आता पण त्यांनी नगरसेवक नाहीत तरी पण त्यांना जे काय आम्हाला अडचणी येईल ते सांगितलं की तत्परतेने लगेच येतात आणि करतात.
हं. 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 म्हणजे तुमच्या भागातील महिलांचा ओघ कुठल्या पार्टीला आहे, म्हणजे काँग्रेस की महायुती?
महायुतीला आहे, कारण आम्हाला चांगला एक्सपिरियन्स आहे.
हं.
महायुतीचे सगळे जे आहेत ते उमेदवार अ, तत्परतेने मदत करतात आणि आमच्या भागातले संजय बाबा निकम आहेत ना, ते एकदम म्हणजे कधी पण तुम्ही त्यांना कुठला पण अडचण असू दे, पटकन येतात.
हं. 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 हं.